Hello friends, good morning. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहे सकाळचे साडेसात. तर तुम्ही बघू शकताय सूर्य कसं दिसत आहे आणि इकडे झाडांना फुलं पण आलेले आहेत खूप जास्वंदाचे. आणि सकाळी सकाळी खूप मनावर घेतलं की आता चिवडा बनवूया एवढ्या सकाळी साडेसात वाजता. तर इथे मी एकीकडे चहा ठेवलेला आहे आणि दुसरीकडे चिवड्याची तयारी चालू आहे. हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेतलेलं आहे, दूधही तापून घेतलं आणि चिवड्याचं सगळं तळून घेतलेलं आहे व्यवस्थित. मक्का पापडी, खोबरं ते कांदा आणि त्यानंतर इथे
आणि इकडे छोटी कढई पडत होती चिवडा हलवण्यासाठी, त्यामुळे टप घेतला. टपामध्ये ओतून घेणार आहे ते सगळं तयार केलेलं, म्हणजे हलवायलाही व्यवस्थित पडेल. तर इथे बघा मी चिवडा सगळा मिक्स करून घेतलेला आहे. खूप दिवसाचं बनवायचं बनवायचं बनवणंच होत नव्हतं, त्यामुळे बनवून घेतला. आणि त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये मस्त गावठी अंड्याची अंडा भुर्जी बनवणार होते. इकडे कांदा टोमॅटो कट करून तळून घेतलेला व्यवस्थित आणि एकीकडे मेथ्या भाजून घेतल्या, दळून घेतल्या, कारण लाडू बनवण्यासाठी मेथ्या भाजून दळून घेतल्या मिक्सरमध्ये आणि त्या आता गावठी तुपामध्ये भिजून ठेवायच्या आहे. एक दोन दिवस तरी मस्त मग तिचं कडवटपणा निघून जाईल, त्याच्यामुळे भिजून ठेवायचे तुपामध्ये. आणि इथे बघू शकताय जे सीताफळ होते ते दोन्ही पिकलेले आहे एकदम मस्त आणि गोड पण आहे खूप. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.